तुमचंही असंच होतं का? कपाटात नेहमी कपड्यांचा पसारा होतो का? आणि ऐनवेळेस कपडे वेळेवर कधीच सापडत नाहीत का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये मी कुठल्या गोष्टी फॉलो करते ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुमच्या लक्षात आलंच असेल तर आज मी कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कपड्यांचा कमीत कमी पसारा कपाटामध्ये दिसेल यासाठी काय करता येईल आणि वेळच्या वेळी आपल्याला कपडे कशा पद्धतीने सापडतील. तर त्याच गोष्टी आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्या गोष्टी मी फॉलो करते. मे बी सगळ्याच मैत्रिणी ह्या गोष्टी फॉलो करत असतील, पण तरी मी माझ्या लाईफमधल्या किंवा माझ्या रुटीनमधल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता मी कपाट आवरतच होते तर तुमच्यासोबत पण ह्या गोष्टी शेअर कराव्यात. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता तुम्हाला समोर दिसत आहे तसे ऑर्गनायझर बाजारामध्ये आपल्याला खूप कमीत कमी किमतीमध्ये अवेलेबल होतात. ते ऑर्गनायझर जर आपण घरामध्ये आणले तर आपलं कामही सोपं होतं आणि वेळच्या वेळेत आपल्याला कपडेही व्यवस्थित पाहिजे त्या वेळेत भेटतात. याच्यापेक्षाही वेगवेगळे ऑर्गनायझर बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि ते कुठले कुठले तर ते पण मी तुम्हाला वरती त्याचे फोटोज वगैरे आणि त्याची माहिती देईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच वेळा असं होतं ना, कपड्यांचं कपाट आपण कितीही नीट आवरलं तरी पण बऱ्याच वेळा बाहेर जाताना आपल्याला ऐनवेळेस कपडे कधीच सापडत नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीचे ऑर्गनायझर वापरणं कधीही सोपंच. तर आता तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी 4-5 ऑर्गनायझर समोर ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कपडे ठेवणं कधीही सोपंच. तर बघू शकता याच्यामध्ये मी एकीकडे माझ्या ज्या नाईट पॅन्ट वगैरे आहेत त्या ठेवलेल्या आहेत, दुसरीकडे जे माझे फक्त टी शर्ट्स आहेत ते ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ज्या डेली वेअरच्या म्हणजे आता हळदी कुंकू वगैरेचे प्रोग्राम सुरू आहेत संक्रांतीनंतर, तर मग पटकन आपल्याला साड्या लागतात घालायला आणि त्यावेळेस मग कपाटामध्ये आपल्याला कुठलीच गोष्ट सापडत नाही. त्याच्यासाठी मग मी अशा एका ऑर्गनायझरमध्ये फक्त 4-5 अशा पार्टीवेअर आणि थोड्याशा कॉटनच्या वगैरे अशा साड्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून कुठे हळदी कुंकू वगैरे असेल किंवा बर्थडे असेल किंवा छोटीशी पार्टी असेल तर मी पटकन तिथून ते साड्या किंवा ड्रेस वगैरे ज्या त्या ऑर्गनायझरमध्ये मधून घेऊन पटकन वेअर करून पटकन कार्यक्रमाला जाऊ शकते. म्हणजे जो कपडे शोधण्याचा वेळ आपला जातो तो ह्या ऑर्गनायझरमुळे खूप वाचतो. तसेच आपण बघतो कपाट कधी कधी खूप मोठं असतं आणि एकच मोठा कप्पा असतो, त्यावेळेस आपल्याला कपडे विभागून ठेवण्यासाठी देखील हे ऑर्गनायझर खूप उपयोगी पडतात.
तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने कपडे ऑर्गनाईज करून ठेवा. तुम्हाला पण डेलीच्या कपाट आवरण्यामध्ये आणि ऑर्गनायझरमध्ये कपडे ठेवल्यानंतर आपण जे कपाट आवरतो त्याच्यामध्ये खूप फरक जाणवेल आणि तुमची कामेही खूप सोपी होतील. जर घरात लहान मुले असतील तर आपल्याला वेळ पण मिळत नाही कपाटातून साड्या, ड्रेसेस वगैरे काढायला, कारण की मुले मध्ये मध्ये लुडबुड करत असतात. मग हेच जर अशा पद्धतीने आपण ऑर्गनाईज करून ठेवलं तर आपली कामे पण सोपी होतात. आणि आत्ता जो वरचा कप्पा दाखवला तो मला अजून व्यवस्थित लावायचा आहे, पण मी ॲट अ टाईम सगळेच कप्पे म्हणजे कप्प्यांमधले कपडे खाली घेतलेले नाहीत, कारण कधी कधी आपल्याला सगळंच खाली घेतल्यानंतर मग नंतर आवरायचा पण कंटाळा येतो. त्याच्यामुळे मी सिक्वेन्सनी एक एक कप्पा या ठिकाणी आवरत होते. आणि आवरता आवरता म्हटलं मग चला ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्यात, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. आणि तुम्ही देखील जर अशा पद्धतीने कपाट ऑर्गनाईज करायला घेतलं तर तुमचंही कपाट सुटसुटीत आणि व्यवस्थित टापटीप दिसेल. तर वरती जो फोटो दिलेला आहे मी ऑर्गनायझरचा, तर त्या ऑर्गनायझरमध्ये आपण इस्त्रीचे जे कपडे असतात किंवा पंजाबी ड्रेस वगैरे असतात किंवा बाकीचे जे आपण कपडे घडी घालून ठेवतो त्या मापाचे कपडे आपण त्याच्यामध्ये त्या ऑर्गनायझरमध्ये ठेवू शकतो. त्याच्यामुळे इस्त्री वगैरे पण खराब होत नाही कपड्यांची. त्याचप्रकारे वरती जे ऑर्गनायझर तुम्हाला दिसत आहेत तर त्या ऑर्गनायझरमध्ये आपण लहान मुलांचे सॉक्स वगैरे किंवा ब्लाऊज वगैरे देखील असे रोल करून एका वेळी भरपूर क्वांटिटीमध्ये ठेवू शकतो. आणि हे ऑर्गनायझर ड्रॉवरमध्ये इझिली बसतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जो वरती ऑर्गनायझर दिसत आहे त्या ऑर्गनायझरमध्ये आपण जीन्स वगैरे ठेवू शकतो, जेणेकरून त्या व्यवस्थित कमी स्पेसमध्ये जास्तीत जास्त जीन्स वगैरे बसतात. किंवा त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने परकर वगैरे पण ठेवू शकतो. म्हणजे आपला चॉईस आहे आपण त्याच्यामध्ये काय सेट करायचं ते, कारण ह्या जीन्स किंवा साडीवरचे परकर वगैरे असतात त्यांना खूप स्पेस जातो जर आपण चौकोनी घड्या घालून ठेवल्या तर. आणि अशा पद्धतीच्या ऑर्गनायझरमध्ये ठेवलं तर बघू शकता ॲट अ टाईम 20 ते 25 परकर एक किंवा दोन ऑर्गनायझरमध्ये बसतात. ते अशा पद्धतीने रोल करून ठेवायला लागतात. त्याच पद्धतीने टॉवेल वगैरे जर आपल्याला ठेवायचे असतील तर वरती जे असे ड्रॉवरसारखे ऑर्गनायझर दिसत आहे तशा पद्धतीचे ऑर्गनायझर आपण वापरू शकतो. त्याच्यामध्ये आपण मोठमोठे नॅपकिन किंवा टॉवेल ठेवू शकतो. अशाच प्रकारचे भरपूर ऑर्गनायझर आहेत की ते आपण कपाटामध्ये यूज करून आपला स्पेस खूप कमीत कमी स्पेसमध्ये खूप कपडे बसवू शकतो. त्याचप्रकारे हा वरती दिलेला ऑर्गनायझर आहे, याच्यामध्ये जर आपल्या कपाटामध्ये एकदम मोठे कप्पे असतील आणि तिथे जर आपल्याला असं विभागून कपडे ठेवायचे असतील तर आपण हे ऑर्गनायझर वापरू शकतो.
मी माझं कपाट पूर्णपणे असंच ऑर्गनायझर वापरूनच सेट केलेलं आहे आणि प्रत्येक वेळी मी जसं सांगते प्रत्येक गोष्टींवरती मी लेबलिंग करते, तसंच ह्या पण प्रत्येक ऑर्गनायझरवरती पण मी लेबलिंग केलेलं आहे, जेणेकरून आता सगळे सेम ऑर्गनायझर असतात आणि सेम ऑर्गनायझर ज्यावेळेस आपण बाहेर काढतो त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं आतमध्ये काय आहे, भले वरतून ट्रान्सपरंट कवर असला तरी. मग त्याच्यामध्ये सिल्कच्या साड्या कुठल्या ह्याच्यात आहे, काठपदरच्या साड्या कुठल्या ह्याच्यात आहे, जीन्स कुठल्या ह्याच्यात आहे, टॉप कुठल्या ह्याच्यात आहे, किंवा ह्या ज्या अशा बॅग्स ठेवलेल्या आहेत तर त्या बॅगमध्ये काय आहे हे वरतून आपल्याला लक्षात येत नाही, भले ते कपाट आपण सेट केलेलं असलं तरी. त्यामुळे त्याच्यावरती मी लेबलिंग करते. आणि हा जो कप्पा आहे तुम्हाला आवरायचा आहे, पण आत्ता रात्री खूप उशीर झालेला, कारण की मी रात्री 9:30च्या नंतर हे सगळं आवरायला घेतलं होतं आणि सगळं व्यवस्थित लावायचं म्हटल्यावर जास्त वेळ जातो, म्हणून मी आता सध्या स्टॉप केलं. आणि त्याच्यानंतर ह्या बँगल्सचा जो एक कप्पा असतो प्रत्येकाच्याच कपाटामध्ये असतो, तर त्या बँगल्स वगैरे पण व्यवस्थित करून ठेवल्या. आणि लहान मुलं घरात असतील तर ते कपाट सारखं उघडतात, कपडे बाहेर काढतात, आतमध्ये ठेवतात, त्याच्यामुळे सारखा सारखा पसारा हा होतच असतो. तर आता पूर्ण कपाटामध्ये माझा हा जो कप्पा तुम्हाला समोर दिसतोय तो एक पूर्ण सॉर्ट आउट करायचा आहे, म्हणजे आवरायचा आहे. त्याच्यानंतर हे 2-3 कप्पे आवरायचे आहेत, पण आता रात्री खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आणि कंटाळा पण आलेला, त्याच्यामुळे मी आता हे स्टॉप करते. तर बघू शकता चटईवरती आधी किती पसारा होता कपड्यांचा, आता तो सगळा आवरलेला आहे. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटू अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.